गेली 28 वर्ष बॉलिवूडमध्ये प्रेस फोटोग्राफर म्हणून कार्यरत असलेले वरिष्ठ बॉलिवूड फोटोग्राफर बाबा लोंढे यांना अभिनेत्री पायल रोहतगी, प्रख्यात कुस्तीवीर संग्राम सिंह यांच्या हस्ते या वर्षाचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अनुषा श्रीनिवासन अय्यर यांची PR company Narad ही बॉलिवूडमध्ये अनेक वर्षापासून काम करते आहे. या कंपनीच्या वतीने अनुषा श्रीनिवासन अय्यर यांनी प्रेस फोटोग्राफी श्रेणीत पद्मश्री सुधाकर ओलवे, टाइम्स ग्रुपचे सेवानिवृत्त फोटोग्राफर चंद्रा, PTIचे सेवानिवृत्त फोटोग्राफर शिरीष शेटे, दिनेश परेशा आणि बॉलिवूडचे वरिष्ठ फोटोग्राफर बाबा लोंढे यांचा महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. बाबा लोंढे यांनी पंजाब केसरी, दैनिक भास्कर, नवभारत टाइम्स, पुढारी, महासत्ता आदी दैनिकांमध्ये आणि मॅगझिनमध्ये बॉलिवूडचे वार्तांकन केले आहे. बॉलिवूडमध्ये फोटोग्राफीच्या माध्यमातून एक वेगळी ओळख बाबा लोंढे यांनी निर्माण केली आहे. याची दखल घेऊनच त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. पत्रकारांमध्ये चंद्रकांत शिंदे, पूजा सामंत, भारती दुबे, विभा कौल भट्ट आणि प्रेमलता मौर्य यांना गौरवण्यात आले. इतरही श्रेणींमध्ये रूपकुमार राठोड संगीत, शोमा घोष गायन, राजेश शृंगारपुरे अभिनय, अक्षय बर्दापूरकर निर्माता अशा अनेक गणमान्य व्यक्तींना यावेळी सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन नारद PRच्या अनुषा श्रीनिवासन अय्यर आणि त्यांच्या टीमने शिस्तबद्ध पद्धतीने रीतीने केले. सिंटा टॉवरमधील वेदाकुंबा थिएटरमध्ये पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी बॉलिवूडमधील अनेक गणमान्य व्यक्ती उपस्थित होते.